पुणे पोलीस दलाच्या सक्षमीकरणासाठी ऐतिहासिक. आज पुणे शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विविध महत्त्वाच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळा आनंदात पार पडला. या विशेष कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समवेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ही सहभागी झाले होते. गेल्या 1.5 वर्षात पुणे पोलीस दलाच्या सक्षमीकरणासाठी 1000 कोटी रुपयांचे प्रकल्प मंजूर करण्यात आले. यामध्ये सात नवीन पोलीस स्टेशन, 816 अधिकारी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया, 28 नवीन कॅमेरे, घाट व टेकड्यांवरील सीसीटीव्ही सुरक्षा प्रकल्प, Integrated Command and Control Centre, police आयुक्तालयाची नवी इमारत, अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सज्ज पाच व्हॅनचे लोकार्पण आदी बाबींचा समावेश आहे. यासोबत लोणी काळभोर, नांदेड सिटी, खराडी व कोंढवा पोलीस स्टेशन इमारतीच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. लोकसहभाग आणि सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून हे प्रकल्प साकार होत आहेत, ही विशेष बाब आहे. त्याचप्रमाणे पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी 503 जंक्शन्सवर इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम बसवण्याचा प्रस्ताव देखील मंजूर झाला आहे. या सर्व उपक्रमांमुळे पोलिसिंग अधिक सक्षम होईल, वाहतूक व्यवस्थापन सुलभ होईल, पुणेकरांच्या सुरक्षिततेसाठी भक्कम पायाभूत सुविधा उभ्या राहतील. सुरक्षित, आधुनिक आणि जागृत पुणे घडवण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.